सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आदिम कातकरी संघटनेच्या महिला युवा मोर्चा अध्यक्ष रत्ना चौधरी यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. शहापूर आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या शहापूर येथील कार्यालयात महिला युवा मोर्चा अध्यक्ष रत्ना चौधरी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात संघटनेचे संस्थापक जगन दिवे, ठाणा जिल्हाध्यक्ष ज्योती वाघ, शहापूर तालुका अध्यक्ष जया गिरा, मुरबाड तालुका सचिव विजय हि हिलम, शहापूर तालुका सदस्य अश्विनी थोराड, रेखा वर्मा शहापूर अध्यक्ष, then Kinwali विभाग प्रमुख कालुबाई मुकणे, कमल वाघ तसेच विविध शाखा प्रमुख व महिला सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. वाढदिवसानिमित्त केक कापून रत्ना चौधरी यांना शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित महिला सक्षमीकरण, संघटनेची प्रगती आणि समाजातील एकोप्यासाठी एकत्र काम करण्याचा संकल्प केला. शहापूर परिसरात चर्चेचा विषय ठरलेला हा वाढदिवस सोहळा आदिम कातकरी समाजातील ऐक्य आणि स्नेहबांधवांचे प्रतीक ठरला. aajcha maharashtra Marathi news, Avinash Kapade, Shahapur.